Facebook Ad की Google Ad, कोणता प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी योग्य आहे? तुम्हाला कस्टमर पाहिजे, पण ॲड कुठे चालवायचं हेच माहिती नाही. फेसबुकवर चालवायचं की गुगलवर? जर हेच कळत नसेल तर बजेट वाया जाणारच. Facebook Ad म्हणजे तुमचं ब्रँड लोकांना डिस्कवर करतं. Google Ads म्हणजे लोक तुमचं सोल्युशन सर्च करतायत. तुमचं प्रोडक्ट नवीन आहे, कुणी शोधतच नाहीये, तर फेसबुकवर जा अवेअरनेस आणि क्युरिओसिटी निर्माण करायला. पण जर लोक ऍक्टिव्हली शोधत आहे तुमचं product, for example gym near me, digital marketing agency near me यासारख्या सर्व्हिसेस, तर गुगल हा राजा आहे. फेसबुकवर लोक मजा करत असतात, गुगलवर लोक गरज घेऊन येतात. सो तुमचं ॲड कुठे चालवायचं हे तुमच्या ग्राहकावर अवलंबून आहे. तो काय शोधतोय आणि कुठे वेळ घालवतोय हे सर्वात महत्वाचं आहे. आता एक काम करा, हे व्हिडिओ त्या मित्राला पाठवा ज्याला कोणत्या प्लॅटफॉर्मवर ॲड चालवायचं माहिती नाही आणि फॉलो करा, कारण पुढच्या रीलमध्ये मी सांगणार आहे फेसबुकला ॲड कशी लावायची.